श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे 6 जानेवारी, वार आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे वर्षातील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आहे तर ती सर्वात मोठी चतुर्थी असणार आहे, कारण की या दिवशी अंगारक जो योग आहे तर तो जुळून आलेला आहे आणि हा योग जुळून येणं अतिशय शुभ मानलं जातं बघा. आणि या दिवशी आपल्याला गणपतीजवळ फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, बाधा, आपल्या मुलांवरती येणारे संकट दूर होणार आहेत. घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप प्रगती होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, चतुर्थीला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं बघा. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये येत असते. आणि या दिवशी बघा आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो. चतुर्थी बघा ही जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित केली जात असते. आणि या दिवशी गणपती बाप्पांचं हे जे व्रत आहे चतुर्थीचं तर ते बरेच जण करत असतात. आणि हे चतुर्थीचं व्रत उद्या आपल्याला करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला स्वच्छ पाण्यानं किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. जास्वंदीचं एक लाल फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतरनच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आपण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतो, ते विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच कोणतेही शुभकार्य बघा निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. कोणतं पण शुभकार्य असू द्या, त्यामध्ये गणपती बाप्पांचं प्रथम पूजन केलं जातं आणि त्यांना समर्पित असलेली चतुर्थी जी आहे तर ती उद्या आली आहे. आणि जर या दिवशी आपण काही उपाय केले तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर हा उपाय बघा उद्या तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि उपाय करण्यासाठी आपल्याला एक पिवळसर रंगाचं लिंबू घ्यायचं आहे. ते कुठेही खराब झालेलं नसावं, ते अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ किंवा देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा गणपती बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे.
आणि यानंतरनं हे लिंबू जे आहे तर ते दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये बघा ज्या पण काही अडचणी असतील, विघ्न असतील तर ती दूर करा. माझ्या मुलांची, पतीची भरभरून प्रगती होऊ द्यात. यासाठी आपण गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबावरती बघा कोणतंही संकट, विघ्न येऊ नयेत अशी प्रार्थना करायची. आणि हे लिंबू बघा गणपती बाप्पांच्या मूर्तीमागे किंवा फोटो असेल तर फोटो मागे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हा उपाय सकाळी तुम्ही केला गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर न लगेच, तर संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे लिंबू तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी बघा स्वच्छ स्नान करायचं आहे. नित्यदेवपूजा करून झाल्यानंतर ते लिंबू उचलून घेऊन आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. हे लिंबू वाहत्या पाण्यामध्ये सोडून देत असताना आपल्याला आपली जी पण काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता बघा ज्यांच्या घराजवळ वाहतं पाणी नाही किंवा तुम्ही शहर ठिकाणी राहत असाल तर अशा वेळेस तुम्हाला हे लिंबू तुमच्या घरातून बाहेर नेऊन टाकून द्यायचं आहे. आणि ज्यांना आपण विहिरीमध्ये किंवा तलावामध्ये सोडणं शक्य आहे तर अशांनी विहीर किंवा तलावामध्ये सोडायचं आहे. हे लिंबू आपल्याला बघा इकडे तिकडे म्हणजे कोणाच्या नजरेस पडेल किंवा त्याचा स्पर्श, त्या लिंबाचा स्पर्श कोणाला होईल अशा ठिकाणी आपल्याला अजिबात टाकायचं नाही. ते पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो बघा. आणि आपल्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना दूर करण्यास म्हणजे इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, सर्व अडीअडचणी आपल्या जीवनातून दूर घालवण्यासाठी कोणत्याही चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी मानला जातो बघा हा उपाय. त्यामुळं तुम्ही नक्की करून पहा, त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मुलांचं कल्याण होईल, तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.